नमस्कार मित्रांनो, आपल्या लाईव्हमध्ये तुमचं स्वागत आहे. बघा मित्रांनो, आपण bakula खाण्यासाठी गणेश.
पॅन्ट फाटली तरी आवड अशी ती पॅन्ट काय किती तोडून दुसऱ्या पॅन्ट त्यामध्ये घाल. तू पागल आहे. ती पॅन्ट कुठं लपून ठेवता नाही.
नंतर
तरी तरी आवडत नाही पॅन्ट जुनी झाली ती पॅन्ट आहे ती.
नंतर
गाडी लागली ना ती. गाडी झाकू की तोंडात घाल, तोंडात घाल तो. तू झाकू. खिशात घाल, खिशात घाल. काय लागलं?
काय लागतं?
गोळी.
अगं नंतर घे.
आता घ्यायची.
येडी का ग तू?
नाही, आता घ्यायची.
अगं ते सिद्धून ते येईल ना, त्यांच्या खेळ नंतर घे. जेवण घेऊन झाल्यावर मग देईन तुला. फोन लागतो ना? हा.
गुड्डी शिवान संग खेळवली आणि सिद्ध मला मालवाला.
काऊन? तो बी मारत ना त्याला मग.
त्याचे मम्मी पप्पा गुड्डी आहे ना.
मग तो पप्पा मम्मी नाही का मग? अक्का आहे, मी आहे, तो बी बोलायचं मग त्याला.
तुला मारली तो.
कस काय? त्याला म्हणायचं ना, तुम्ही लय बेकार म्हण.
शाळेत मारली तो.
शाळेत नाही मारीत का?
त्याला मला नाही कस काय मारली पूजा मी त्यांच्या शाळेत.
मिसला सांगते तू?
क्लासमध्ये मीच नाही येऊन देत आता.
नाही.
शिट्याच्या क्लासमध्ये.
हो का?
आणि
तू नंतर घ्या ना ये तू. थांब.
नंतर घ्या ना, रडू नको ना. फोन पाहायचा आहे ना, नंतर घे. ते सिद्धून ते मागेन मग ते म्हणून मग आम्हाला त्या फोन देशील का त्यांना फोन मग?
आदली बदली करू ना, ह्यो फोन त्यांना देऊन आणि त्यांचा फोन आपण घेऊ.
त्यांचा फोन लहान आहे, आपला फोन मोठा आहे. मग मोठा फोन द्यायची का त्यांना? हा.
त्यांचा लय मोठा फोन आहे.
नाही, छोटा आहे त्यांना फोन.
त्यांचा मोठा गेलेलं की आयफोन.
आयफोन, बापरे, आयफोन त्यांना, आपल्याला छोटाच आहे बाई.
त्यांचा आयफोन घ्या ना, त्यांना आज आयफोन.
आयफोन आणला, एवढे पैसे कसं काय?
ऍपलचा
ॲपलचा, बापरे.
मागून ऍपल लागतं, पडून लगेच जायचं.
हा. असं आहे का?
असं या पाय.
हा.
असं दाबाचं.
हा.
या पाय, असं करायचं.
हा.
ते दाबाचं आणि लगेच पाहायचं, ते लागन ते पाहायचं लगेच.
ॲपलचा फोन किती लय पैसे लागत असेल त्याला.
आपल्याला घ्यायला लागेल ना, तो घेऊन टाका.
कोणता?
तो त्यांचा.
मग ते पोलीसला सांगतील ना आपलं नाव.
आपण सांगून देऊ.
काय म्हणशील?
ते सांग, ते नाही का सांगतच्या टायमाला आपण लवकर सांगू.
कोणाला?
पोलीसला.
पोलीस म्हणा ना त्यांचा होता आयफोन आणि तुम्ही कशाला घेतला मग?
नाही का ते पोलीस कोर्टाने कधीच खिशा घालून घ्यायचं नाही.
खिशात घातल्यावर कसं काय बाई, त्यांना काय दिसणार नाही का मग?
याच्या खाली लपायचं ना, याच्या गोट्या खाली लपायचं, लगेच तिकडे जायचं आणि
त्यांच्याकडं बंदूक राहतील मग.
कोणाकडं? नाही घ्यायचं बाई.
ते म्हणन नाही.
पोलीस एकदा पोलीस स्टेशन मध्ये गेला का लगेच घरी बी येऊ त्या पोलीस ते.
हम्म. हो, तू गेलती का एखाद टायमाला पोलीस स्टेशन मध्ये?
छोटे होते तुम्ही, छोटे होते का?
हम्म.
तर मी पोलीस स्टेशन मध्ये गेलते.
मी छोटा होता तवा?
हा.
हा का? मग मोठं कोण होतं, तू?
नाही.
मग?
मी नाही का छोटे मोठे झाले होते.
तू मोठी झालती का?
हा, दीदी होती, दीदी छोटे झालती, मी मोठे झालते.
मग आणि मग तू पोलीस स्टेशनला गेली का?
लगेच. हा, पोलीस स्टेशन मध्ये गेले तर पोलीस घरी बी येऊ ते झालं.
हो.
ते पोलीसला बॅक त्या.
बाप. हो.
नाही तर आवाज द्याला ना.
हा.
पोलीस स्टेशनला लगेच बंदूक.
बंदूक राहती? बापरे. त्यांना काय म्हणली होती तू मग?
मुझको घर में जाऊन देव ना.
<laughs> मग कसा कसा मोजून सांग हा.
मागे ते जाऊन देव ना.
मेरे को घर पे जाने दो ना.
पोलीस ना लगेच गोळी मारली मला.
हो, कुठं लागली होती गोळी? इकडं हाताला? बापरे.
इड या पा.
छान इकडे.
इड मारली होती या इड. या बोटाला इड मारली होती, इड मारली होती, इड मारली होती, इड मारली होती, इड मारली.
इतक्या गोळ्या. मेहंदी दाखवतोय कशी झाली? चांगली काढली वाटतं.
पुसली ती पुसली.
कस काय पुसली? पाय ना. हे बघा मित्रांनो, वेदिकाने किती छान मेहंदी काढलेली आहे.
ही फक्त मेथी आहे.
हम्म.
ही फक्त मेथी आहे.
हम्म.
ही गोळी मारलेली इड.
हो का? बर. मम्मीने काय भाजी केली का?
आणि इड मेन असं गोळी मारली इड या.
बापरे. मम्मीने काय भाजी केली का?
काय माहिती.
खिचडी करणार होते ना मम्मी?
खिचडीच केली. मी बी खिचडी खायले.
तुला तुला खिचडी आवडते का?
बटाट्यांसोबत खाल्ली खिचडी, गोळी नव्हती तर.
बटाट्यासोबत खिचडी खाल्ली का खिचडी सोबत बटाटा खाल्लं?
खिचडी सोबत बटाटा खाल्लं.
हा का? अजून हे बघा मित्रांनो, वेदिका बोलतीये. हाय मित्रांनो, काय चालू आहे तुमचं? जेवण वगैरे झालंय का?
मी पाहते का?
हा.
ह्या इड मेश आहे का या?
हा, मी त्या खूप छान बोलते वेदिका. धन्यवाद भाऊ. पाय ग, ते काका म्हणत्या वेदिका आहे ना खूप छान बोलते म्हणे. Thank you म्हण.
Thank you.
मी शाळेत जाते म्हणा रोज.
मी शाळेत जाते रोज.
अभ्यास करते.
अभ्यास करते.
सांग तुझं पूर्ण.
वेदिका arunbargal, जिल्हा समिती ताकद.
एवढं गडबडीत नाही, दम म्हणा. हाताची घडी घाल.
वेदिका arunbargal, जिल्हा समिती नगर.
व्हिडिओला
व्हिडिओला लाईक करा, कमेंट तो सबस्क्राईब करा.
<laughs>
व्हिडिओला बघू नका.
नाही.
तुमचा व्हिडिओ बघू घ्या तेवढा तेवढा. आमचा नका बघू, आम्ही आमचा बघीन, तुम्ही तुमचा बघा, आम्ही आमचा बघीन.
<laughs> व्हिडिओ का?
हा.
आपल्याला पैसे कसे काय येतील? हम्म? पैसे आल्यावर काय घ्यायचं का आपल्याला पहिली?
गाडी, घर,
बापरे, अजून?
टीव्ही,
टीव्ही, अजून?
पलंग.
पलंग आहे ना आपल्याला.
नवा घ्यायचा नवा.
बापरे, इतके पैसे येणार आहे का?
फॅन,
फॅन पण घ्यायचा का? अजून?
गदा.
<laughs> गदा? तू काय भद्र मारुती का? हनुमान आहे का तू? हनुमान आहे?
शेंडी लाग, मग शेंडी येते मारलोस, कधी कधी येते, कधी कधी नाही येत.
ही शेंडी का? ही शेंडी?
हा. या बाय.
हे बघा मित्रांनो, वेदिकाला आहे शेंडी.
नाही गोंडा तो.
गोंडा आहे का?
हा.
मला वाटलं शेंडी.
गोंडा खाले तो.
गोंडा घाललेली.
वरती नाही लाट.
मग?
खाली इड लातो इड.
<laughs> शेपूट, शेपूट मानते त्याला.
असं इड नाही का, शेपूट लात इड या पा इड.
हम्म, हम्म,
आणि वरती असं गाता घ्यायचा, इड शेपूट आहे इड या बा इड, लगेच आता घेऊ बोलायचं.
हम्म, हम्म. पैसा आता. आणि मित्रांनो, तुमचं जेवण झालं का?
मित्रांनो, तुमचं जेवण झालंय का?
कमेंट करून सांगा.
कमेंट करून सांगा.
आम्हाला जेवायचं आहे, आम्ही खिचडी बनवली.
आम्हाला जेवायचं, आम्ही खिचडी बनली आहे.
तुम्ही या म्हणा
तुम्ही या
खिचडी खायला.
खिचडी खायला आणि सरप्राईज करा, व्हिडिओ लाईक करा, कमेंटला सरप्राईज करा.
अजून?
आमचा व्हिडिओ बघा.
हम्म. अजून?
हा गली आली.
असं नाही. असं नाही. बोला. चला, आपण पुढच्या घरात जाऊ.
मग तुमची गोळी घ्यायची आहे.
गोळी नंतर ना मग, आता जेवण घेऊन झाल्यावर गोळी राहत्या.
नाही,
तुला देईन ना मी कवर भर फोन मग.
नाही,
चल, पाटकोळी बसते का कड्यावर?
नाही, मला आताच गोळी घ्यायची.
आताच नसत्या घेत का?
घ्यायची.
कोणाला पा? अभिजित गिरी, कुठून बोलता तुम्ही? आम्ही छत्रपती संभाजीनगर येथून बोलतो.
काय म्हणू तुम्ही असं?
ते म्हणते तुम्ही कुठं राहता, त्यांना सांगायचं ना.
कोणाला माहित नाही.
ते व्हिडिओ पाहत होते.
कोणाला?
गाव खुलताबाद, भद्रा मारुती मंदिर.
साहेब याने माहित का?
नाही ना.
माहिती आहे, ते दोस्त त्या आपल्या घरी.
खुलताबाद गाव आहे. आम्ही मंदिराजवळ राहतो, जवळ राहतो. भद्रा मारुती मंदिर. कमेंट करा मित्रांनो.
ओम भैया माहिती आहे.
ते मामा काय म्हणते पाय, दीदी ना खूप क्यूट आहे म्हणे. Thank you म्हणताना.
Thank you.
आमचे व्हिडिओ बघा म्हणा.
आमचे व्हिडिओ बघा.
चॅनलला
सबस्क्राईब करा.
<laughs> अजून हां, एक मराठा.
एक मराठा लाख मराठा.
कोण म्हणतं?
कोण म्हणतं देत नाही, घेतल्याशिवाय लाभ नाही.
आरक्षण आमच्या
आरक्षण आमच्या हक्काचं नाही कोणाच्या बापाचं.
<laughs>
खाली मुटका ओल.
तसं नाही ते. जेवण झालंय का म्हणा तुमचं?
तुमचं जेवण झालंय का?
ते बाई, ते काका काय विचारते, चहा पिला का दीदी तू? पिले म्हणा.
पिले.
तुम्ही पिले का म्हणा चहा?
तुम्ही पिले का चहा? आवाज तर नाही येते मला.
ते असे लिहून पाठवते बाई, इथं लिहून आलं पाहिजे. तुला वाचते का? नाही ना? असं वाचायचं, इथं लिहून आलं पाहिजे.
हे काय असं आलं इथं काय लिहिलंय? Welcome बेटा, बरं का, अभिजित गिरी काका. हं? आणि कोणी दीपक राजपूत, त्यांनी काय लिहिलंय? चहा पिला का? हं? तू विचारलं होतं ना चहा पिले का, ती म्हणते हो म्हणते काय.
हे काय आहे?
हो म्हणे ते, हो.
वरती ये.
ते किती लोक पाहते ना ते.
यो बाबा तर नुसतं असं करायला.
Abhijit Gurav, hi, how are you? I am watching in Dubai. Thank you दादा. आज खरंच खूप भारी वाटतंय की दुबईवरतून सुद्धा आमचे व्हिडिओ बघताय. Thank you दादा आमच्या चॅनलवरती आल्याबद्दल.
ते रोज पाहते का आपले व्हिडिओ?
हां.
किती पैसे भेटणार मग?
किती मोठे, किती मोठे.
आता?
हम्म.
आता नाही.
आता नाही, अजून नाही.
मग?
त्या रोज पाहिले का मग?
कधी भेटणार? आपण किती व्हिडिओ केले?
<laughs> त्यांना सांग ना मग.
पैसे द्या, लवकर द्या.
<laughs> आम्ही रोज व्हिडिओ करतो ना म्हणा.
आम्ही लई व्हिडिओ केले, आता द्या पैसे. कुठे पैसे द्या.
येऊ राहिली रस्त्या नाही.
परत आता ते परत आता.
बँकेत येते, बँकेत.
दुकानात जा लागत ते त्यांच्या.
त्यांच्या दुकानात गेल्यावर मग देतील का ते?
हा.
मग कसं काय देतील?
द्या त्या.
त्यांना म्हण बरं तुम्ही कुठं राहते म्हणा.
तुम्ही कुठे राहत्या?
आमचे व्हिडिओ रोज बघत जा म्हणा.
आमचे हिरो रोज पाहत जा.
मग आम्हाला पैसे येतील मग.
आम्हाला आता पैसे येतील.
कुठं राहत्या तुम्ही?
दुबईला.
हं?
दुबई.
मला तर ऐकू बी नाही येईल ना.
<laughs> ऐकत नाही ना ते, सांगित नाही. हा अशी लिहून पाठवते ते बाय. लांब राहते ना, मग त्यांचा आवाज नाही येत ना.
जगात राहते का?
नाही का बाई.
मग?
अशी लांब राहते.
कुठं राहते पण?
तिकडं लांब लगी.
मग त्यांचं नाव कोण, कसं, कोणचं आहे?
हे काय नाव आहे नाही पाय ना, इकडं नाव लिहून पाठवलं ना त्यांना.
कोणचं ये का यो कलर?
हा.
गोल गोल आहे का?
हा, ABCD वाचते ना तुला?
हे पाहिजे. हा.
मग पाय ना कोणतं ए.
ये ये ये.
डी. हम्म.
ये ये ये.
हां.
F.
<laughs> A D.
A for apple A, ये दोन्ही apple, A for apple. आणि
त्याच्या काय D for?
Dog. दोन्ही डी फॉर डॉग. हे काय आहे?
ते नाव नाही देत ते.
टाका मग आता.
थांब ना, चालून द्या ना, थोडं राहिलं आता.
त्यांचा हेडो येतो मग खाली.
त्यांचा फोटो येतो.
येऊन बोलवले का ते? खालून?
हा.
थांबू द्या नाही का?
हात नको लावू, थांब.
वरती आला तो फोटो तर.
नाशिकला राहते ते.
हं?
दीपक राजपूत आहे का? नाशिकला राहते ते.
एवढा लांब?
हा, तुला जायचं का अंगूर खायला? त्यांच्याकडे अंगूर भेटते.
मग काय?
त्यांना म्हणा आम्हाला अंगूर द्या शंका म्हणा. म्हण म्हण.
आम्हाला अंगूर द्या शेंगा.
मला लय आवडते म्हणा. हं? आवडते ना तुला? म्हण मग त्यांना. म्हण ना. <laughs> मला अंगूर आवडते म्हणा, अंगूर द्या शंका.
मला अंगूर आवडत, आम्हाला द्या शेंगा अंगूर.
चार्जिंग लावून फोन चार्जिंग कमी झाली पाहिजे. इकडं बसू खाली, चल.
आता ते कुठे गेले?
सांगेन ना ते आता. पाहून आपण मग काय म्हणते ते. हा, त्यांना म्हणा आम्हाला अंगूर द्या. हं?
आम्हाला आयफोन बी द्या.
<laughs> आयफोन कोणी कोण देते ते? हं?
व्हिडिओला लाईक करा म्हणा.
व्हिडिओला लाईक करा, कमेंट, सबस्क्राईब करा. व्हिडिओला बघा.
आम्हाला खायला चांगलं चांगलं द्या.
आम्हाला खायला चांगलं चांगलं द्या.
काय काय आवडत तुला?
अंगूर.
अजून?
चिप्स.
<laughs> मोटू पतलू ते नाही खायचं, चांगलं नसतं राहते.
मोटू पतलू. त्याच्यात ते काही काही मिळत ना.
पण मग चांगलं नाही राहत ते, खराब राहतं. अंगूर खायचे, सफरचंद खायचे.
सफरचंद आवडत मला. मग फक्त अंगूर आवडते, सफरचंद आवडत.
ते काका काय म्हणते पाय, इकडे ये म्हणे, मग देईन म्हणे. जाती का नाशिकला? हम्म? येईन म्हण त्यांना, म्हण मग.
येईन.
मी तुमच्या गावाला येईन म्हण.
तुमच्या गावाला येईन मी.
मला अंगूर द्या.
मला अंगूर द्या.
छान छान.
शाचा.
छान छान.
शाचा. आता काय म्हणत ते?
ते म्हणे आमच्याकडे आली का मग देईन म्हणे. हम्म?
म्हणजे आता?
हा, ते म्हणे आमच्या गावाला ये म्हणे, मग अंगूर देईन म्हणे.
आवाज कोण येते?
आवाज नाही येत का? इकडे ये पाहिजे, इकडे लिहून पाठवले ना.
हे काय आहे?
लाईक त्या तू इकडे ये आमच्या गावाला, मग अंगूर देईन मी तुला.
काही काही देईन का?
हम्म.
तू ते मागितलं ते देईन का?
हम्म. जाते. <laughs>
उचूक ना पण मी.
नाही ना, राय ना तिकडंच. बरं बरं, त्यांना सांग मग तसं, मी परत येईन म्हणा.
नाही. मग मी अजून काकू घेऊन दे.
ते म्हणते कधी येतेस म्हणे मग.
उद्या येईन.
उद्या.
परवा.
<laughs> उद्या परवा करून करून जायचीच नाही तू. बरं बरं, जायचं.
मम्मीला सांगा ही आम्ही कसं एवढं करत होतो आणि ते काकू बोलत होते असं.
बरं.
त्यांना सांग, आमची चार्जिंग, मोबाईलची चार्जिंग संपली म्हणा, आम्ही थोड्या वेळानं पुन्हा लाईव्ह येऊ म्हणा.
आमची फोनची चार्जिंग संपली, आम्ही उद्या आता करीन.
थोड्या वेळाने.
फोनची थोड्या वेळानं.
जेवण झाल्यानंतर.
जेवण झाल्यानंतर करीन आम्ही व्हिडिओ.
व्हिडिओ. या लाईव्ह.
या लाईव्ह.
9 वाजता.
9 वाजता.
Bye bye.
Bye bye.
मला अंगूर पाठवून द्या म्हणा.
आता मला अंगूर पाठवू द्या.
मी खाईन म्हणा.
मी खाईन.
<laughs>
कुठे अंगूर?
येईन ना मग आता.
दहशत थांबा आता तो.
आता ते चार्जिंग संपत आली ना बेटा.
नाही, दहशत लावून द्या.
चालू राहून देऊ का? खरंच नाही येणार की अंगूर?
करणे है.
उद्या येईन उद्या. थोड्या वेळाने व्हिडिओ केला का मग येईन. ते आता जेवण करू राहिले ना ग.
त्यांचं जेवण झालं ते का ते?
हा, तसं म्हणेन ते.